एवढ्या सकाळी ना मी कधीच उठत नाही. उठलो आज 5:30 वाजल्यान आणि या पक्ष्यांचा आवाज आहे का आठवत पण नाही मला मी लास्ट टाइम कधी ऐकलेला. वाव, हाय हाय, सुरुवात अशी झाली व्लॉगची, जाम बरं वाटतं. जांभळं पिकायला लागल्यावर उठीन लवकर थोडा. 5:30ला पण बराच उशीर झाला ना. हाय हाय, पुरी गाववाली वाईब ना. कोंबडा अडवतोय सगळा. नाईस. यार, आमचे तर लाईट नाही सकाळची, आवरा गरम झाले ना, आता डोका फिरले माझा. किती गरम होते. प्लस चार्जिंग नाही फोनला ना, मला ब्लॉग घ्यायचा आहे आज. कसं होल? 35 का 4 आहे. हे मला ना काहीतरी दाखवायचं आहे तुम्हाला. या या ज्या माशा उडताना दिसतात का तुम्हाला आता? जाम फास्ट उडतात या ना. सात गऱ्यांच्या माशा, सात गऱ्या माहीत असतील ना? हे बघ ना, हे हा I think आतमध्येच करत लावले त्या. इकडे बघा, इथं घुसतो का या होलमध्ये? आई शपथ. अरे यार, पण आतमध्ये करतील तर कसं होईल यार, इथल्या काढताच नाही येणार. त्या माशा बी अशी जागा चूज केली आई का कोणलाच काढता येणार नाही घराच्या आतमध्ये. देव, मन खायची होती, पियाची होती भाई. बघ ना त्यांची, कारण की त्यांची जागाच एकदम खतरनाक असते, म्हणजे कोणला भेटावी नाही अशी. हा हा, त्यावेळी शेता बांधात करतात किंवा दगडात करतात. आता ह्यो दगडाच आहे खालचा आमचा बेस कसला आहे तो दगडांचा ना, त्याच्यात करत लावले. जागा त्यांची डेंजरच असते ना तशी, कोणालाच नाही ते आता काय घर थोडी पकडणार आहे कोण. हो यार, मी एवढी खुश झालतो त्या माशांना बघून, पण काय फायदा, आमचाच घर भेटला. आत मग कशाला, त्यापेक्षा बांधावर जा, झाडावर जा, कुठे जा. झाडां पण करत असतील ना. अरे यार, परत बघ.
राजू काकाचा.
राजू काका कोण आहे? राजू काका.
राजू काका मामा.
आज अख्खी चिली पिली गँग आली.
आज आम्ही गाणी बोलणार आहोत.
कॉन्टेंट दे. ए बच्चों की गेम.
BGMI पण आता डाउनलोड केली.
BGMI बड़ों की गेम है.
मी साईन करणार आहो लवकरच आज. मला काय केलं जाणार? सगळ्यात पहिले तुलाच उडवीन.
बाला ए मुंग्या बघ तुझ्या हातावर किती.
अरे साल्यावर.
ID दे.
ID देव. माझे ID मागतो BGMI चे. देतो थांब जरा, देतो. देवा, 9:30चे पहिले लाईट गेले. आवरा टाइम झाला अजून कवर गरम होत रे देवा, पटकन येऊ दे.
त्याच्यामध्ये बिअर किती भारी लागली, जबरदस्त आहे.
देवा काय हे माझ्या ब्लॉग मध्ये नॉनव्हेज गोष्टी नका करू. हा ना, तुम्ही ती वजरी डाल काय ते आवरा आतरा साफ करून खाता तवा नाही तुला घाण वाटत अण्णा? हा बोल ना, बोल आता. या त्या कुल्फीवाल्यांच्या बिलांच्या बद्दल बोलताय, कवरा घाण तो माणूस कसा खाता.
अरे
तुम्ही वजरी डाल आवरा घाण कशी.
ना पहिला चुना लावलेला त्यांनी याला.
कशाला चुना लावलेला?
हाताला, नंतर घेतलेला गोला बनवायला. तुम्ही बघला नाही ना?
हो, वजरी डाल त्या नॉनव्हेज तुम्ही आवरा घाण असतं त्या साफ करता, कवरा साफ होणार आहे होऊन.
करता आम्ही काय थोडा.
कवरा साफ होणार आहे होऊन होऊन.
कवरा आमच्या इतका कोणा नाही तर दुधार काय बनवता आम्ही.
कुछ भी कुछ भी. ही नॉन व्हेजिटेरियन लोक काय खायासाठी काय पण. तर चला आता मी ना माझी रेसिपीवाले व्हिडिओ बनवतो. मी दुपारीच करायला घेतो. चलो चला, व्हिडिओ झाली. मी ते घ्यायला विसरलो. मी अख्खा आता ओतला ह्याच्यात जेवढा होता. तुम्हाला मी उभा शॉट दाखवेन जो मी घेतलेला आहे. ठीक आहे, चला आता खाली जाऊ एकदांची, त्याच्यानंतर वरती येता वेसीमध्ये आणि मग व्हिडिओ एडिट करता, नाही तर खालीच करता बघू. आता घेतो सगळं खाली. अरे मी त्याच्यात तुम्हाला एक गोष्ट तर सांगायचीच राहिली. आपले 500 सबस्क्रायबर पुरे झाले याच्यावर, कुकिंग चॅनलवर. मी कसं काय सांगितलं नाही काय माहिती. चला आता तोंडावर जरा पाणी मारते. चला आज फायनली खेळायला आलो. प्रिन्स कुठे आहे?
यो इथं.
हे बाई, इसको इसको हमेशा फ्रेम में आना है. हा हे बघ तोंड धुवून आले बघ, साबण आहे बघ तोंडाला.
का?
चला ऐ.
का?
पाटणाव नंबर पारू काय?
का?
काय का?
याला.
काय त्याला?
लगीन काय बोलले?
लगीनशा लगीनशा हा? तेरे को तो वहीच नाही देता. चला हे कोणचे पाटणाव पाराचं बोला.
रिताची वाट मारू ना.
हा ए ये रिदू वाक नाही एक असा वाक म्हणजे खाली बसाल नाही. हे कोणती पोझिशन मध्ये येतं? असा नाही वाक आहे बा, असं वाकायचं इकडे बघ. असं असं राहायचं.
ए, की माझी चड्डी.
हा दिसू दे. ए कोण करत?
मी मी.
हा कर चल.
ए अर्धान यो कोणाचा?
कोण?
मी.
प्रेम.
प्रिन्स. अरे एक सेकंड हा का, एक सेकंड.
आणि यो कोणाचा?
हा,
वेदुदारी.
मम्मीचा. आणि यो कोणाचा?
शिट.
ये तुझा.
ओ, आणि यो कोणाचा?
आत्या.
आणि यो कोणाचा?
जाम भारी
ये माझा.
आणि यो कोणचा?
बबली दीदी.
झाली गे बाबलीस तर लास्ट आहे.
बाबा बबली दिदीला सगळा नंबर.
पहिले असे खेळायचो म्हणून मी असा नंबर पाहिला. 4 नंबर मला तुम्ही दिला, 4. चला
आत्या मग माझी आत्या मेन माता
चला टाका प्रिन्स बा.
कोण आहे सेकंड? कोण होता रे?
सेकंड.
हा तुझी बॉलिंग.
तुझ्याला मी करू का बॉलिंग?
लाईनी मारून ठेवा.
हा मला जिंकून देशील?
तुला जिंकून दे ना आत्या, खरं सांगता.
अच्छा मेरे को सिखाएगा अब तू मेरे को.
अरे आता त्या दिवशी तुला
जब तू पैदा नहीं हुआ था ना तब से मैं खेल रही हूँ, समझा ना?
आता जब तू पैदा हुई थी ना तभी मैं पैदा होता ना तभी मैं सुसु करता था चड्डी में,
कुछ भी बोलता है येडा कर का येडा.
सुसु करता मैं चड्डी में.
मी.
ए मागे कोणतरी राहत ना.
ए तर
ए नको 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 नको, थांबा आता. काय तू तिथं राहा, पुढे जा, तू पुढे जा, अजून पुढं हो तू, मला तुमच्या मागे येता आला पाहिजे.
आणि मी इथं
हा बाबा बस. ले?
एरोप्लेन चालले ना तिथं बाय करणार त्याला.
गेला तो गेला.
मला काल ना जेट पिनला.
जेट कुछ भी वो तरी मिलिटरी.
खरा.
चला फिल्डिंग वापस जा, पोझिशन घ्या आपली आपली.
आता चांगलं आता वाचवायचं आहे तुला.
मी ब्लॉग नाही करत, थांबा, चौकाने जाऊन द्यावं लागणार. ब्लॉग नाही करत, थांबा थांबा. ब्लॉग फक्त आता ना मी जेव्हा बॅटिंग करत असेल तरच. अरे थोडा थोडा ब्लॉग घेता, मधीन गेला तर गेला चौका, बारकी पोरं पण काही याद राखतील.
आता मिलिटरी
अरे यो फेकले फेकले गांडू.
आता मिलिटरीचा आता एक नवीन शॉल आहे ना, एम्बोगल स्कूल.
इष्टा बनू इष्टा.
पुढं बघ तू. किती बॉल झाला? 6 ना?
इष्टा बनू इष्टा.
काय इन्स्टा बनव,
आता आता याचा मिनिंग काय याचा?
फेमस होतील.
इन्स्टा बनव, फेमस होतील. ये पोरांचा नॉलेज देवा.
तुम्ही फेमस होती युट्यूब मध्ये चॅनल एक लाईक.
अच्छा तू लाईक नाही करत ना म्हणून
आता
करते.
हे वाईट नाही.
वाईट आहे.
किती बॉल
देवा यांनी 2 मारले आणि मला 3 मारायला लागतील.
का?
जर अजून एक मारला तर 4
आता
मारू आपण.
सायबर मध्ये चालतो मग.
चला ओवली गावाचे शान प्रिन्स जोशी.
ते पहिलाच वाईट टाकतो.
वाईट काय बॉल होता स्वयं, यो काय यो स्वयं लय डेंजर बॉलिंग करता. स्वयं नीट.
यो वाईट टाकल्यावर बॉलर चेंज आहे.
हा यो वाईट टाकला, बॉलर चेंज आहे, मीच आहे त्याच्यानंतर ना.
काय?
चौका नाही गे. मी डायरेक्ट सोडला. नो बॉल कुठे गेला? त्यांच्या तिकडे गेला काय? आतमध्ये गेला. वाव, टाला आहे त्यांची, आलं बघ, टाला आहे ना, बॉल आतमध्ये गेला.
किती लांब गेले?
बराच लांब. आता काय करायचं? दुसरा बॉल आण.
डबडी आहे आणि एक
दुसरा आण, चल आता. अबे यार, शिमीनी पकडायला पाहिजे होतं, मला काय माहिती यावल.
कुठं वरते बॉल मला माहित नाही, प्रिन्स.
अजून तिकडे जा.
मी येऊ का कॅमेरामॅन?
नको, फिल्डिंग करतो.
नको, तू फिल्डिंग कर. डॉट डॉट केलेले दोन. हो.
फुल टॉस.
Full start.
मस्त. बॉल जिथं जाल तिथं दाखवायचा रिदू. बॉल परत फुल टॉस. नाही नाही, ये परत नको. काय गेला का? आधी एक बॉल गेले, अजून नाही गेला पाहिजे, नाही तर म्हटलं बॉल आहे. 11.
झालं बॉल.
11 झाले, अजून बाकी आहे ना. आमचा कॅमेरामॅन कसा आहे जरा सांगा.
बसते हूँ.
जा, जा, बंद कर, बंद कर.
ए पुष्का राजाला ए आत्या.
आमचा फुसका राजा आले आता.
बघू बॉलिंग काय.
चालू आहे ना?
हा, चालू आहे.
ये बड़ा बोल रहा था, अभी इसको दिखाती हूँ. एक बॉल.
पुष्का पुष्कराज.
फुसका राज. Ball ball ball.
विठ्ठलला मारतो तो.
ए ना पुष्कराज.
बघू. चले, घे ना पटकन.
ये ना बघ तर पुष्कराज.
दोन बॉल. फुसका राज झुकेगा नहीं साला, झुक गया साला. अरे रागाला वर रागान बॉल बघ कसं कसं बंद कर, बंद कर, बंद.
भूमी पुष्कराज.
दहावा बॉल. चखून देता एकदम चखून. दहा आ मारला एकदांचा एकदांचा. इकडे गेले बाबू, यो बघ. मी मैं हूँ इसके बाद. चलो हाँ.
पाचव्या नंबरला बबली आहे.
चलो गे 11वा. चकले मार. ए आडवा भाई साहब, स्वयंचा चौका. खुशी बघ. घे, जाऊ दे, चल चकून. तू पण काय आठवण ठेवशील. योग्य मार. आडवा आडवा. चलो मैं वाचला यार बॉल. मला तीन मारायचा ना, तीन आणि आधी पुढे दोन. बाबा बाबा, अरे यार, कॉर्नर. हे बघ, इथं लागला, याला लागला.
उन्हाळ्याच्या सुट्ट्या अशा घालवा बाबा, असं ब्लॉगचं नाव द्या.
कौरा तिकडून सरळ टाक ना, सरळ इकडं. अरे यार, रितूचा बॉल. तीन बॉल. अरे यार, चार बॉल दोन, पाच बॉल तीन. अरे बहुत ज्यादा दूर.
आता छक्का आहे का?
हो, कोणी मला बोलू नका बारके पोराला मारता. आता आमची बॉलिंगच तशी आहे, मी काय करू? याचे नंबरनुसार बॉलिंग आहे त्याचे बाई. दुसरा कोणी आला तरी आवराच मारेल.
आता तू बारक्यापासून गेलत का? आता क्रिकेटर म्हण नाही.
किटूची एवढी असेल तेव्हापासून खेळत मी.
आता क्रिकेटर म्हण.
क्रिकेटर आता कसला क्रिकेटर?
तुला उलट शिफ्ट व्हायला पाहिजे होतं.
तीन मारला त्याला एक नंबर तर झालंच समज.
भाभीने मारला बॉल.
अरे वाईट आहे का, वाईट आहे. अभी तो और मजा आ गया ना भिडू.
आता बॉल काय आला तू?
तुझं काय फोन हात येतं, बोट येतं आणि बोट वरते का. माझ्या मैत्रीणचा पेपर जाम चांगला गेला नीटचा. अभी बहुत खुश.
नाव काय मैत्रिणीचा? कसली आहे, हिंदू आहे का मुस्लिम?
तुला माहित आहे तरी तुला सगळं विचारता.
अरे ब्लॉग वाल्याने पण माहित व्हायला पाहिजे ना.
तू सांग ना. 4 6.
अरे शायनिंग नको मार, मार ना लवकर.
7. काय रे, आता मी वाईट ना मारणार ना.
आता छक्का का? छक्का का?
काय?
मला छक्का मारला ना, माझा ध्यान होता.
कसा आहे तो दिसला नाही का? नीट घेतलं ना व्हिडिओ.
शकल देखो आपने पहिले.
शक्ल तो बहुत खराब है, I know.
आता पूर्ण ना एक वस्तू जास्त आवडतं तो आहे मेकअप, मेकअपचा सामान.
मला नाही आवडत. चला कशी आठवले.
यांचा बॉल एक तर असा मारताना खत्री की पत्रा पण कंटाळा आला असेल का बॉल घेऊ आपण.
अटकला.
या सोडाची का मॅच औषे याची?
नको यार.
ए झाडावर कोणी चालला?
बॉल बस अटकला याच्यावर.
आता मी एक आता
झाडावर चढून पण नाही, झाड तेवढा उंच नाही.
मी जाऊ का म्हणायचं?
अरे पण तेवढा उंच नाही ना. आता काय करायचं?
खेळ एक तर कॅन्सल करायचा, एक तर खो खो केलो आपण, चल.
होय यार.
आता चल ना जरा.
मस्त चालेल मॅच.
आता मी गाणं आणतो थांबा का कॅमेरासाठी.
गन.
मी आणतो.
बॉलचा सीन बघ.
चल आपण दोघं वरती चढतो का तू?
वरती नाही ना जाता येणार.
ए बाबा.
अभि नाही ना, इथला तर नाहीच काढता येणार ना, बॉल खराब अटकला.
आता आंबा आहे.
थांब थांब, परत बोल काय.
टिंग टोंग बेल.
मला तर माहित नाही त्यांचं काय आहे टिंग टॉंग बेल. चला.
मला माहित आहे.
मला नाही.
माहित नाही काही लोकांना माहित असेल.
मना फेमस करने देना.
याला फेमस करा.
चिली की बा जो जीतेगा उसकी.
नाही नाही नाही.
विद्वान.
नाही, कोण नाही.
अरे काय रे, नीट ठेव.
काढ ना तू, तू झाला ना विद्वान पण झाला.
ऋतू झाला.
मी डाळ भात करेन.
हा, दे.
डाळ भात जो मेरा सका करेंगे उसकी चड्डी.
हे घाबरे, काय पण बोलता.
दे इकडे मी.
जो मेरा सका करेंगे उसके ऊपर जो ए, प्लीज.
दमजाम लागेल याला.
काय गाड्यांची नाव?
गाड्यांची नाव BMW तरी ऑफकोर्सली कोण असं म्हणून.
ए बाय, एक तर असतं ऑफकोर्स, एक तर असतं ऑब्विसली.
ऑब्वियसली.
ऑफकोर्स आणि ऑब्विसली ला तुम्ही ऑफकोर्सली नका बोलू यार.
गाडीची नाव.
ए, मी सांगणार नाही, मी फक्त बघता कोण काय आहे. मग त्यांना पण समजाल. ए, थांबा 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 थांबा. हा, आता घ्या.
Bugatti, Bugatti.
और मी फरारी.
Ferrari, Jaguar.
आई, एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्यांची नाव घेता ना, आम्हाला तर माहित पण नव्हतं यांची वयन.
आता याचा मिनिंग काय आहे?
कसला?
याचा?
चॅम्पियन.
ए ए सांग.
सांग.
सांग. Bugatti, Jaguar, Lamborghini.
Ferrari.
आमचे लांब राहिले तू सांगतील त्याच्या.
नाही की नाही, मी तर विसरलो कोणी काय सांगितलं.
मी पाचवी, मी सहावी.
Ferrari.
ना ओय, दुसरं नाही घ्यायचं का? एकच नाही अंकल सांगतो.
टिंग टॉंग. Yes. Bugatti.
No sir, आपको जूस चाहिए क्या? अबे बोलना जल्दी. हाँ.
Lamborghini.
I sorry sir, आपको इधर मिल नहीं सकता नहीं का?
Jaguar.
Yes mister Ugade Baba. No no boss.
Sorry boss, आप तरी पापड निघले.
Lamborghini.
Yes, Jaguar. Ferrari, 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 Jaguar, Jaguar, Ferrari,
Ferrari.
अरे बुगाटी, बुगाटी, बुगाटी.
बुगाटी कोण होता? बुगाटी कोण होता?
Lamborghini.
Bugatti.
ए तुम्ही ना यार एक सर्कल पाडायचा ना, एवढे लांब लांब बघा आता इथं इथं कसा काय ज्याच्यावर राज्य आहे तो जी वाट लागेल ना. एवढे लांब केवढा एरिया आहे बघा, एवढ्या एरियात जर पळाला वेगळे वेगळ्यांची नाव, एक इथं एक इथं एक तिथं, कसं काय होल? चल मार लाईन.
एकच जागावर. बुगाटी.
तरी सीन आहेच र, लांब लांबच होत.
जॅगवार, टाटा सारखी गाडी. जॅगवार.
मी पण बोर झालो, तुम्ही पण बोर व्हाल. चाललो.
बुगाटी.
बकवास गेम, बकवास. टाटा बाय बाय गया.
फुटबॉल फुटबॉल.
बाय, जाम बोरिंग. हे बघ, याला खायला नाही भेटत भेटत टाकता जेव्हा चांगला चांगला तेव्हा खाणार नाही. या कुजलेला पामलेला खातो कुठला पण. बघ ना.
त्या वर्षीचा आता सगळा खडका जमा केला.
काय नुसता तो एकलाच पॅन्थरी आहे. ही बघ का कामाची पोर बघ, कामाची भांडी घासत लावल्यान. आवरा काम नको करू, मला ताण ऐकायला लागतात. हे बघ, हे बघ, ताण यांचंच खपणार नाही इथल्या परावा. चला आता मी थकलो, आता मी चाललो घरात. चला मी आता ब्लॉग इथे संपवते. लाईक, शेअर, सबस्क्राईब. जास्त बोलायला आलं चालेल. बाय.